मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा पहिला जागतिक मराठी भाषा गौरव दिन अनेक राजकीय मंडळींनी भव्य दिव्य पद्धतीनं साजरा केला. मात्र मराठी गौरव दिन साजरा केला म्हणजे मराठीचे मराठीपण खरंच आपण जपतो आहोत का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील अनेक मराठी शाळा या कमी विद्यार्थी संख्या आणि शून्य शिक्षक संख्येमुळे बंद असल्याची धक्कादायक स्थिती समोर आलेली आहे. पाहूयात.
वीस पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळेला शिक्षक नाही. मराठी शाळा बंद करण्याचा सरकारचा कट. हजारो मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर. जागतिक मराठी भाषा गौरव दिन काल फक्त महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात जल्लोषात साजरा झाला. अमृताहून गोड असलेली ही आपली माय मराठी, तिला अभिजात भाषेचा दर्जा देखील मिळाला. मात्र त्याच मराठी भाषेतील शाळा या भविष्यात तिच्याच राज्यात बंद होतील की काय अशी भीती सध्या व्यक्त केली जाते. ज्या मराठी शाळेत वीसहून कमी विद्यार्थी संख्या आहे त्या मराठी शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती होत नसल्याचं चित्र आहे. यामुळे शाळा बंद करण्याचा हा एक वेगळा कट तर नाही ना, असा सवाल विचारला जातोय. अशा शाळा बंद करून त्यांच्या जमिनी खाजगी संस्थांना देण्याचा कट असल्याचा गंभीर आरोप मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी केलाय.
शासनाला ह्यातली काही पडलेली नाही. मराठी शाळांच्या जागा ज्या आहेत, विशेषतः महानगरपालिकेच्या मराठी शाळा, ह्या जागा विक विकायच्या आहेत. कळलं का? हे ह्या मागचं खरं कटकारस्थान ह्या जागा त्यांना विकायच्या आहेत. त्याचे आरक्षण बदलून विकायचे आहेत किंवा प्रायव्हेट संस्था, शालेय संस्थांना विकायचे आहेत. हा खरा कट आहे.
दरम्यान शासनानं समूह शाळा किंवा विद्यार्थ्यांना प्रवासाची मुभा दिल्यास काही अंशी हा प्रश्न सुटू शकतो आणि मराठी भाषा या राहिल्या पाहिजेत अशी भूमिका सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी व्यक्त केली आहे. तर एक जरी विद्यार्थी असला तरी ती शाळा बंद होता कामा नये अशी भूमिका विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केली आहे. तसंच मराठी शाळा या बंद होता कामा नये, त्या टिकल्याच पाहिजेत असं मत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केलंय.
प्रवासाची सुविधा त्यांना जर देणार असाल तर ती विश्वासार्ह असेल का, याच्याबाबत मात्र खात्री करण्याची गरज आहे.
एक जरी विद्यार्थी असला तरी त्याला शिक्षक द्यावा लागेल, कारण शिक्षणाचा अधिकार प्रत्येक विद्यार्थ्याला आहे. एक जरी विद्यार्थी कुठे असेल तर त्याला शिक्षक सरकारने द्यावा.
ज्या शाळा बंद करण्याचा मधल्या काळामध्ये राज्य शासनाने मानस व्यक्त केला होता, तसं झालं नाही पाहिजे.
ग्रामीण भागामध्ये मराठी शाळा चालू राहिल्या पाहिजे, पटसंख्या जरी कमी असेल तरी त्या शाळा चालू राहिल्या पाहिजे.
अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली आपली मराठी भाषा टिकवणं ही शासनासोबतच सामान्य नागरिकांची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे, हे नाकारता येणार नाही. सध्या इंग्रजी शाळांमध्ये मुलांना पाठवण्याचा पालकांचा कल जास्त असला तरी मराठी शाळा बंद होणार नाहीत ही जबाबदारी विद्यार्थी आणि पालक आणि सरकार या सर्वांची आहे. आज याच निमित्ताने कविवर्य सुरेश भट यांच्या ओळी पुन्हा अधोरेखित झाल्या आहेत. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी. भूषण शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.